बालमित्रांनो, आज आपण मराठी या विषयातील शब्दकोडी हा घटक पाहणार आहोत. काल आपण अर्थपूर्ण शब्द तयार करणे हा घटक पाहिलेला आहे. त्यानंतर आपल्या शब्दसंपत्तीत वाढ झालेली आहे. आज आपल्याला काय करायचं आहे? शब्दकोडी सोडवायचे आहेत. या प्रश्न प्रकारात दिलेल्या आकारात दिलेल्या शब्दापासून किंवा अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द बनवावा लागतो. आता आपल्याला या ठिकाणी वेगवेगळे आकार दिलेले असतात, चौकोन असेल किंवा एल सारखा आकार असेल, तर त्यामध्ये काही अक्षर किंवा शब्द वगळलेले असतात आणि त्यामध्ये पर्यायातील योग्य असे अक्षर किंवा शब्द घेऊन आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवावा लागतो. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवताना कच्च्या कागदावर अर्थपूर्ण शब्द तयार करावेत व नंतर अचूक उत्तर शोधावे. तर पहा, या पद्धतीचे प्रश्न सोडवत असताना आपला गोंधळ होतो. हे असं जर असेल तर गोंधळ होतो की कोणता पर्याय येतो. त्यासाठी आपण परीक्षेत काय करायचं आहे, कच्च्या कागदावर तुम्ही ते सगळे अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आणि त्यानंतर अचूक जो पर्याय आहे तो तुम्ही रंगवायचा आहे. यासाठी आपल्याला शब्दसंपत्ती आपल्याकडे भरपूर असायला हवी. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवत असताना तुमची एकाग्रता सुद्धा असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आपल्याकडे शब्दसंपत्ती म्हणजे आपलं जर वाचन जास्त असेल तर आपली शब्दसंपत्ती ही आपोआपच वाढलेली असते, म्हणून वाचन करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्यावेळी एखादा शब्द आठवत नसेल अशावेळी पर्यायावरून उत्तराकडे जावे. ज्यावेळेला आपल्याला एखादा शब्द आठवत नाही त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, पर्यायावरून परत उत्तराकडे जायचं आहे. तर आता या ठिकाणी पहा, आपण नमुना प्रश्न सोडवूया. चौकोनातील मोकळ्या जागी येणारा योग्य अक्षरगट पर्यायातून शोधा. आता आपल्याला या ठिकाणी काय केलेलं आहे, चौकोन दिलेला आहे आणि त्यामध्ये काय केलेले आहेत, वरच्या लाईनचे अक्षरं गाळलेली आहेत आणि खाली सेम सेम अक्षरं दिलेली आहेत. तर ह्या पर्यायामधून कोणता अक्षरगट या ठिकाणी बसणार आहे तो आपल्याला शोधायचा आहे. तर आपण काय करूया, पहिला अक्षरगट पाहूया. आता ही जो रू आणि न आहे ऋण, तर फक्त ह्याच्या पुढे हे अक्षर लावायचं. पहा, आता हे पहिलं अक्षर घेतलं दू, तर या ठिकाणी दुरून, त्यानंतर परून. आता ही चौथा पर्याय घ्या, चोरून. तर जर आपण पहिला अक्षरगट घेतला तर या पद्धतीचे शब्द होतात. हे शब्द तेवढे काही बरोबर नाहीत, कारण यामध्ये न नळाचा असायला हवं, या ठिकाणी बाणाचा आलेला आहे, त्यामुळे हा अक्षरगट काही बसणार नाही. आता त्यानंतर पहा, आपण दुसरा घेऊया तो. आता पहिलं फक्त अक्षर या ठिकाणी घालायचं आहे, तरुण, त्यानंतर अरुण आणि त्यानंतर आहे वरुण. तर हा शब्दगट काय आहे, बरोबर आहे. तरी पण तुम्ही पुढचा शब्दगट करून पाहायचा आहे. आता या ठिकाणी मरून, पहिलं अक्षर घेतलं तर मरून, त्यानंतर आहे जरून, त्यानंतर आहे इथलं तरुण. आता हा पूर्ण अक्षरगट बसत नाही, हा एक शब्द बसतो पण हे दोन शब्द बसत नाहीत, त्यामुळे तिसरा पण येणार नाही. आता पहा, तिसरा जर पाहिला तर करून, कारून, किरून असं होतो, त्यामुळं हा येत नाही. तर काय येणार आहे, अर्थपूर्ण शब्द असणारा हा अक्षरगट आहे, तरुण, अरुण, वरुण, अक्षर पर्याय क्रमांक 2. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, हा प्रश्न सोडवायचा आहे. तर आपण आणखीन काही प्रश्नांचा सराव करूया. तर पहा, या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे खालीलपैकी कोणत्या योग्य पर्यायाने अर्थपूर्ण शब्द तयार होतील? या ठिकाणी आपल्याला पर्याय असे अ ब क ड असा दिलेला आहे आणि खाली पुन्हा 4 पर्याय दिलेले आहेत. तर याच्यामधले 2-3 अक्षर असे असणार आहेत की त्यामुळे काय होणार आहे, इथला अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे. आता आपण पहिला अक्षर घेऊया पी. आता पिकारी, पिकारी हा शब्द नसतो, अर्थपूर्ण नाही, त्यामुळे हा येत नाही. आता शी घेतला आपण शिकारी, तर हा अर्थपूर्ण शब्द आहे. जर तुमच्या लक्षात राहत नसेल तर या ठिकाणी तर तुम्ही खाली लिहिला तरी पण चालतो. आता आपण क पाहूया, निकारी, हा पण अर्थपूर्ण शब्द नाही, तो पण येणार नाही. आता आपण भी घ्यायचं या ठिकाणी, भिकारी, हा काय आहे, अर्थपूर्ण शब्द आहे. म्हणजे शी आणि भी घेतल्यानंतर काय होतात, अर्थपूर्ण शब्द तयार होतात. मग आपलं उत्तर काय येणार आहे पर्यायातलं, फक्त ब आणि ड. आता आपण असं शोधायचं आहे, फक्त ब आणि ड आहे, पर्याय क्रमांक 4, 4 क्रमांकाचा गोल तुम्ही परीक्षेत रंगवायचा आहे. तर अशा पद्धतीनं प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे ते समजून घेऊन तुम्ही यावरचे प्रश्न सोडवायचे आहेत. आता पुढचा प्रश्न आहे दुसरा, खालीलपैकी रिकाम्या जागी कोणते अक्षर वापरल्यास अर्थपूर्ण शब्द तयार होणार नाही? या ठिकाणी बघा, सूचना व्यवस्थित लक्षात घ्यायची आहे. अर्थपूर्ण शब्द तयार होणार नाही, एक असं अक्षर आहे की ते अक्षर अर्थपूर्ण शब्द तयार करत नाही. आता आपण पहिलं अक्षर, आता रन प्रत्येकाच्या पुढे लावायचं आहे, हे पहिलं अक्षर घेऊया, चरण इथं लिहायचं. आता दुसरं आहे परण, त्यानंतर वरण, तिसरं आहे धरण. तर पहा, चरण, परण, वरण, धरण. आता बघा, चरण, वरण आणि धरण हे सगळे अर्थपूर्ण शब्द आहेत, परंतु हा जो आहे परण जो आहे तो काय आहे, अर्थपूर्ण शब्द नाही. म्हणजे प हे अक्षर या ठिकाणी घेतल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होणार नाही, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2. आता पुढचा प्रश्न पहा, रिकाम्या जागी कोणते अक्षर वापरल्यास अर्थपूर्ण शब्द तयार होईल? आता या ठिकाणी आपल्याला बघा ज दिलेला आहे, पुन्हा टिंबटिंबाने शेवटी ज दिलेला आहे. तुम्हाला पर्याय पाहिल्याबरोबर लक्षात येणार आहे कोणता शब्द तयार होईल, सांगा बरं. अगदी बरोबर, जहाज. आता या ठिकाणी हा घेतलं की काय होतो, जहाज होतो. आता इथं जर का घेतलं, जका, जकाज होत नाही. आता जदाज असा होत नाही, पण तुम्हाला हा अक्षर पाहिल्याबरोबर तुमच्या लक्षात येणार आहे की या ठिकाणी हा बसतोय, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4. आता या ठिकाणी पहा, ही सूचना जी आहे ती 4 ते 6 प्रश्नांसाठी एकच सूचना आहे. सूचना काय आहे, अयोग्य पर्याय शोधायचा आहे आपल्याला. या ठिकाणी 2-2 अक्षरी शब्द आहेत आणि असं यामधलं एक अक्षर असं आहे पर्यायातलं की ते अक्षर घेतल्यानंतर अर्थपूर्ण शब्द आपला बनणार नाही. तर आपण आता पहिला पाहूया. आता ह्याच्या पुढं फक्त अक्षर लिहायचं आहे इथलं दिलेलं मन, त्यानंतर कान, त्यानंतर दन आणि शेवटचा आहे धन. आता अयोग्य कोणता आहे सांगा बरं. मन अर्थपूर्ण आहे, कान पण अर्थपूर्ण आहे, धन हा शब्द काही अर्थपूर्ण नाही, त्यामुळं आपलं पर्याय क्रमांक 3 येणार आहे. धन पण अर्थपूर्ण आहे. आता इथं पहा बरं, अगदी तसंच करायचं आहे. आता या ठिकाणी आपण लिहून ठेवायचं बळ, त्यानंतर तळ, नळ आणि या ठिकाणी लळ. आता कोणता अर्थपूर्ण नाही बरं? बरोबर पर्याय क्रमांक 4. तर अशा पद्धतीने तुम्ही सोडवायचं आहे. तर सुद्धा आता तसंच आहे, पात्र, मित्र, भोत्र, मात्र. आता भोत्र हा अर्थपूर्ण शब्द नाही, त्यामुळे आलेला आहे पर्याय क्रमांक 3. आता पुढचा प्रश्न पहा, अर्थपूर्ण शब्द तयार करा. आता आपण मगाशी सोडवल्यासारखंच आहे. तर यामध्ये काय करायचं आहे, आपण एक पर्याय जो आहे तो घ्यायचा. आता या ठिकाणी अक्षरगट घ्यायचा आहे, मधलं अक्षर आपल्याला वगळलेलं आहे. आता इथं पहा, आपण पहिल्या अक्षरगटाचं करूया. स मा न, मा घेतल्यानंतर इथं स स मा स, इथं स आहे, स मा स. आता त्यानंतर दुसरंच ह्याच्यातलं घ्यायचं आहे, आपण पुढंच लिहूया. क आहे. आता इथं पहिलं अक्षर आधी घ्यायचं, स क स. आता पुढचं तिसरं स न स. आता हा अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. आता आपण पुढचा 2 नंबरचा काय करूया, शब्दगट घेऊया. आता या ठिकाणी 2 नंबरचा काय येणार आहे, स मा स, हा पण आलेला आहे. त्यानंतर स क स. आता तिसरं स त स. आता स तसा हा अर्थपूर्ण शब्द नाही, त्यामुळे हा पण अक्षरगट काही येणार नाही. आता आपण तिसरा अक्षरगट पाहूया. आता या ठिकाणी स र स, त्यानंतर प अक्षर घ्यायचं, स प स. आता बघा हा अर्थपूर्ण शब्द नाही. त्यानंतर ब, स ब स, हा पण अर्थपूर्ण शब्द नाही. आता आपण चौथा पर्याय घेऊन पाहणार आहोत. या ठिकाणी स हे पहिलं अक्षर वरचं घ्यायचं, स क स. त्यानंतर दुसरं स मा स, परत आहे स र स. तर पहा आता हे शब्द जर पाहिले तर सकस, समा, सरस. तुम्हाला पर्याय क्रमांक 4 मध्ये काय दिसणार आहेत, सगळे अर्थपूर्ण शब्द दिसणार आहेत, म्हणून आपलं उत्तर येणार आहे अक्षरगटाचं पर्याय क्रमांक 4. थोडंसं विचार करून तुम्ही सोडवायचं आहे. अशा पद्धतीनं कच्च्या कागदावर लिहायचं म्हणजे तुमचा गोंधळ होणार नाही आणि परीक्षेमध्ये ह्यावर तुम्हाला 100% प्रश्न येतो, तो अजिबात चुकणार नाही. शब्दकोड्यावर प्रश्न हा नक्की येतोच. आता पुढचा प्रश्न पहा. आता या ठिकाणी आपल्याला एल सारखं दिलेलं आहे. इथं एक अक्षर घातल्यानंतर आडवाही शब्द बनणार आहे आणि उभाही शब्द बनणार आहे. तर पहा या ठिकाणी कुठलं अक्षर बसेल बरं, आपण करून पाहायचं. मंदिल, मंबर असा, तर हा काही बनत नाही. त्यानंतर कंदील, उभा, कंबर, इथं एक अक्षर घात, हा अर्थपूर्ण शब्द बनतो. आता खच पाहूया. खंदील हा शब्द नाही, कंदील हा आहे, खंबर नाही. त्यानंतर नंदील, नंबर, एक बनतो आणि एक बनत नाही, त्यामुळे काय बनणार आहे, कंदील, कंबर, पर्याय क्रमांक 2. तर ह्याच्या पुढे असे तुम्ही लिहून जरी काढले शब्द तरी पण चालतील. तर अशा पद्धतीने परीक्षेमध्ये शब्दकोड्यावर आधारित आलेले प्रश्न न चुकता तुम्ही सोडवायचे आहेत आणि त्याच्यावरचे 100% मार्क्स घ्यायचे आहेत.